म्हणा म्हणा. तर हॅलो मंडळी, आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आताच मी घरी बसलो तर थोड्या वेळात मला कॉल आला मी आमच्या वाडीतल्या पोरांचा की ये दादा बिया बनवते आणि खेळायला पण जाऊया. तर म्हटलं एक झटपट व्हिडिओ बनवून तुमच्यासाठी टाकूया. थोड्याच वेळात आता त्या स्पॉटवर पोचेन जिथे ते पोरं बिया भाजतात. बिया म्हणजे काय माहिती कुठून आणलेल्या आहेत, I think चोरून वगैरे आणले असतील, बघूया. चोरून काय माहीत नाही मला, घरी घरातून पण आणले असतील काय माहिती, बघूया तिथे जाऊन त्यांना भेटूया. चला पुढे दाखवतो. बघ आपला पेट पंडू पण आहे, हा बघा कसं चालतंय पुढं. थोडा थोडा आवाज यायला लागला आहे पोरांचा. ओके, दाखवतो दाखवतो, दिसले दिसले. काय बोलतंय पब्लिक,
ऍक्च्युली तर आम्ही तर आलो बिया भाजायला मित्रांनो. तर आम्ही तर ऍक्च्युली बिया बी भाजते ऍक्च्युली ऍक्च्युली.
कुठले
आहेत आहेत आणलेले आहेत.
रानातल्या वनवेतल्या,
काल काल मालाच्या.
रानातल्या वनवेतल्या बिया.
झाल्या बाजून झाले अजून.
आहेत काय काय आहेत ह्या काय काय बाजून झाले
हाय मित्रांनो, मी तो कालचा गौलनवाला, हा बघा इकडं आहे.
ते ह्या जवळ नको तू रे, या लांब घे.
बघ जा व्हिडिओ मध्ये जाऊ शकता.
अरे ये भावा, मुंबईतून आलाय आज वाटतं, साखरवाडी आले.
तक्रारवाली मी
हा साई भक्त आमचा मित्रांनो, बघू शकता इकडे साई भक्त आहे.
अरे दे चुलीत.
काय काही नवं नाही केलं होतं तुम्ही.
ठेवा इथं, ठेवा इथं.
ए ए पियुष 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 उडतील बिया.
या लांबूनच करायच्या हे चिकुडल
टी शर्ट नाही लावून आहे ना.
आणि हागऱ्या इकडं पाड.
इकडे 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 माती आहे बघ, याच्यावर याच्यावर पाड, इकडे माती ओतायची डायरेक्ट. तिकडे पण आता पोरांच्याच उडवशील.
हे पण काडी काडी दी लाड्या, काडी दे मोठी ये. थांब मी पाडता, थांब आजू बाजू दे. भाजले भाजले
नाही भाजले तरी,
शिव्या देऊ नको, व्हिडिओ करतोय मी.
त्यावर दिसायत.
मेले रांडीची.
हे लगेच तू माती टाका ऋषभ.
चावळ कसं माहितीये ना?
मी घे, पलटी कर, पलटी कर. थांब थांब थांब. भाजले
नाही भाजले,
मेलं बिया भाजणार
भाजली चल, भाजली भाजली.
तसंच आहे.
इकडं पाड.
अरे तू उलटी पाडतोय ऋषभ.
अरे थांब थांब, तू उठ ऋषभ.
ऋषभ बाजू, ऋषभ बाजू.
अरे थांब ना, शिजलेत नाही अजून. पनवच्या बाजून थांब तू ऋषभ उठ, ऋषभ उठ. पाड पाड पाड.
भा-
ले या ले भाजले काले आले पूर्ण.
भाजलेत रे. मार पाती मार.
मी बघ एका साईडला बिया पाड्या.
घे माती टाक. ठीक आहे.
थांब थांब आई, यार, तवा इजू नको, थांब.
अजून एक सेट आहे वाटतं बियांचा. अजून प्रणव दोन लागतील मला.
पायाने इकडे याच्या काठीन इकडे घे. ए, तिकडे घे, तिकडे तुझ्या आटला घे, तुझ्या आटला.
नाही तो तिकडनं जातील ना डायरेक्ट.
नाही तर म्युझिक टाकेल काय काय व्हिडिओला.
म्हणजे मी शिवाजी नाही, शिवाजी नाही तुझ्या हकत.
नाही, टाकायची शिव्या. तर इकडे बियांची फोडणी चालू झाली इकडे.
दोन आठ झिरो पाच.
आता काय?
अक्की बी काढणार आहे आम्ही आहो. आमची फॅक्टरी आताची फॅक्टरी.
नाही, दोन आठ झिरो पाच नाही.
दगडाची.
खाली खाली बसवून.
थांब जरा.
इकडे बिया फोडतायत, इकडे बियाची भाजणी चालू आहे.
बिया इलेव्हन फॅक्टरीचं नाव.
आमच्या फॅक्टरीचं नाव आहे काय?
बिया इलेव्हन.
बिया इलेव्हन. काय प्रणव?
बिया इलेव्हन.
बिया इलेव्हन मध्ये बिया संघा- बिया इलेव्हन संघाचे मालक कर्णधार सत्तावन्न तुषार
कर्णधार आहे.
कर्णधार
ए, खाऊ नको हे, खाऊ.
हे खाऊ नको रे. बिया बघ कशा आले घागरे.
अबे, हे इथं मारा, ह्याच्यावर या मुद्द्यात मार द्यायच्या.
काय बंटी बंटी रात्रीचा वंडर बॉय येतोय.
अबे. दाती याला दाती नाही.
आणि दाखव.
काढताना मग आणि जीव अशी काढताना.
पूर हुशार आहे रे आणि सगळ्या काय अक्के अक्के काढला नाहीत, अक्के अक्के.
रोहनाचा पोर आहे तो.
अच्छा, हमको सिखा रिया है.
काढणारच.
साईडला साईडला हम जरा साईडला घे.
नाही नाही नाही, साईडला बिटला आम्ही काय घेत नसतो.
पत्र वारे कर, हे बिया टाकून घ्यायच्या पिशवी.
एक बिया आणायला आहे भाजलेल्या, दोघे जण बिया भाजायला आहेत आणि हे सगळे बिया फोडायला आहेत आणि एक माणूस बिया जमवायला आहे आणि मी व्हिडिओ करायला आहे. काय बनव आणि मी व्हिडिओ करायला आहे.
चोर हा मध्येच खाणार.
मधीच खाणारा बंटी शेठ.
स्वतःच पडणार, स्वतःच खातोय.
बंटी शेठ मस्के.
त्याला बियाचा वाटा कमी आहे.
नाही आता असा खातोय ना, आ- तर असा खातोय ना, ह्या बिया कमी खायला मला बाजूला गेलेला.
अक्क टीव्ही.
बिया जमवते नंतर खाते,
थांब थांब, माझ्यात नको
पहिले भाजते नंतर जमवते नंतर फोडते मग खाते, असं आहे.
असं आहे.
रूल जरा वेगळा आहे. मी दोन
बंटी पहिला खाती आहे, जमवतीच्या अगोदर खाती आहे.
तू कर पहिला. तू कर.
जमवला नाही पण कमीच.
विसतो बिसतो करा.
कर नाहीस तू.
आणि पाण्याचा धर्म करायचा.
अर्धी देतो आबा घे.
आबागी नवीन आणलं नाही आबागी.
पण थांब जरा, तापू दे यार, इकडे तापलेत नाही.
ए मेळा हे करापल्या काढ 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 काढ.
नाही नाही
ए आबा.
ए टाक माझी टाक माझी टाक.
काय?
पोरांना एक्सपिरियन्स जास्त आहे.
थांब ए, थांब. तर तवा इजू नका मेलं.
हा, म्या झाले येणार रे.
आणि ही लाकडा लावा दोन.
असं चार पाच पोटले आणून ठेवले असते. तो झाला बिला त्याच्यात.
घे घे घे.
हा.
आमची गरिबी.
हा? काय गरिबांची.
आणि आमचा पाणीवाला आला.
पाणीवाले घाले बाबा.
बोंबाट बोललो.
अरे ठेवू कशात?
माझा आजच
हे हा बघ, हा लपून लपून बिया खातो एकट्या एकट्यान. पियुष पोर हुशार आहे रे, खाल्ला न बिया नाही म्हणत नाही पण काम करतोय.
बिया नेऊन द्यायचं काम करते फोडायला.
हा पोर बघ, हा बिया खायत नाही एकटाच मातपासून.
कोण कोण आहे?
होय, बिया पाडायला कोण कोण होतं मेन?
पियुष हरेकर, आर्यन हरेकर, ऋषभ डिके आणि च- बारकी चेंडर. मी आता आलो भिजायला.
पणव पण होता, पणव.
स्वतः पणव गोरिवले.
पणव पण होता.
मित्रांनो, अं, काय माहितीये का, इथे मेन म्हणजे ऋषभ डिके आहे आणि हा प्रणव मध्ये तर मेन, प्रणव म्हणजे सर्वांचा मेन आहे. काय माहितीये काय, मुकादम आहे.
मुकदम आहे.
त्या कुठे बी काही
आणि गरिबांची कोंबडी मारली.
कोणची कोंबडी मारली? ज- ज- काय वालट्यान मारली
पणवणी मारला.
मुकदमचा अर्थ काय माहितीये काय?
प्रणवच्या मुखात दम आहे.
बिया बांधणार एक्सपर्ट आहे.
मला एक्सपर्ट तू वाटतोय, मी टावेल बिवेल टाकून असतो.
आली बघ.
हे ही ही भाजू दे, ही प्लेट जास्त भाजू दे.
बाजू दे, बाजू दे.
मुंबई आहे काय?
बघताच नाही मुंबई रे.
मुंबईला भगत चांगला गावलाय, मुंबईला भगत चांगला गावलाय.
अरे भगत म्हणजे मुंबई करा आम्ही.
अठरा वर्षाला एक ट्रॉफी नाही.
अरे सोड सोड.
ट्रॉफी नाही.
अरे सोड.
अबे पण कमबॅक बघितलंस काय?
पाटणी कमबॅक करते.
पाटणी.
मुंबई.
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 आरसीबी कुठली?
म्हणजे अरे बुवा त्याने आणि तो पैसा पैसा चपली नाही अंबानी.
आरसीबी फायनल असेल.
अरे पैसा बिशावर काय नसतं,
अरे अंबानी अंबानी बुवा पैसा चपला नाही.
चेन्नई गेली रे भाई.
तुमचा थाला,
खेळण्यावर असत, खेळण्यावर.
यांचा थाला दोन बॉलचा मानकरी.
यांचा ताला.
मारतोय थाला.
झाला मारतोय, चटणी काढतोय.
आला रे आला भाला. आला आला.
कोकणातला थाला यश बामणे, कोकणातला थाला.
थालाची लय
हे त्याला आपला भाला दाखव, आम्हाला भाला दाखव.
थाला
कट करी. हे येस, तुझ्या आणि फणस आणले. आता फणस याच्यात फणस वाढला ना की जरा बरं वाटेल.
आणि तुरा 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 तुरा.
हे येस, फणस कोण चोरी?
हे लागले लागले, आग लागली आग लागली.
हे हे सार्थक, येस फणस.
बाबा बाबा बघले.
मी कसा वाटायचा बाबन बडकराचा वाटा चालवायला लागतो रे.
बाबा बडकल्यांचा नको, आप्पा बडकल्यांचा आता वाटा चालव.
आपण पडके वाटा चालवतो
हम्म हो.
बघ
बियात भांड नको, सगळ्यांना वाटा भेटल.
म्हणून सांगितलं होतं. अं, घरा अं, भाजाया घरात नाही ज्यान.
मी पण त्याच म्हणत होतो, कमी कमी अख्ख्या तरी खाल्ली असत्या.
हे पनव खातोय, बी खातोय पनव.
राकुल चौथ्या गटात. Hi guys, welcome to my new vlog.
अरे
पोराने हापूर लय गपचूप गपचूप खातोय मातपासून.
कोण
हा कोणाला दिसण्यात येत नाही, त्याचं तोंड चालू आहे मातपासून.
आणि आम्हाला बोलतो नको खाऊ.
अरे बा खाता काय खाता काय नाही ना बघा.
हे आता काढ काढ बनव काढ.
आम्ही चिलगम जाऊ
ना.
चिलगम म्हणतो, हे चिलगम म्हणतो.
रोहन दादा पोर काय
म्हणून आता
रोहन दादा मला लय मी झोपवता एका एकाला. याला विचार, येसला विचार.
फायनली बिया सगळ्या बाजून झाल्या आहेत, भुरी बिरी टाकीत आहेत. आमचे युवा नेतृत्व काय नेतृत्व करणारे आमचे कॅप्टन पण, कॅप्टनचं नाव काय आपल्या याचं? ऋषभ, ऋषभ डीके आणि प्रणव गौरवले.
आणि प्लॅन पण ऋषभनीच बनवला होता बियाला जायला.
हा प्लॅन पण ऋषभचाच आहे.
जे नाव आली तर पहिलं नाव ऋषभचं आहे.
नाव आले तर पहिलं नाव ऋषभचं.
आणि आम्हाला बोलतो हा
एकच खाल्ली पण आई आई एक तरी खाऊ दे.
एकच कल्ली, एकच कल्ली, अर्ध्या बिया गायब.
एकच कली बोलतो, एकच कली. याला हे विचार कला.
ऋषभ तिकडं
या ताटात मागाल
मी मा मी
ए सगळ्यांचं नंतर किस चेक करायचा.
तरी
हा
मी मी माझ्यापासून एकच खाल्ले.
तर मित्रांनो बाबा का मी सांगतो तुम्हाला
पण
मी कोटावर पण खरा नाही बोलणार, एकच
ये बघू.
सगळा प्लॅन इकडे दाखवतो तुम्हाला.
खाल्ले.
हा बघा एक दोन हा तिघजण मेन आहेत आणि तो खादोड आहे.
काय खुर्चा किसा बाहेर.
एक एकटा आपला इकडे बसलाय झोपलाय.
अरे अमनने न्याला असेल काय असेल.
हे अमनचं किसे बिसे चेक करा, हे अमनचं चेक
बरं त्या बंटीचा चेक करा पहिलं.
बेटे.
करा.
या कोणतरी पाजला हे.
अहो, काय.
गावणार लगेच.
हे तब हे पनव बघ.
टाक चल टाक काय हिरो टाक.
कोणत्या
होय, एका एकाला चेक करा कोणत्या किशा बिशात असतील बिया,
हे रे, आहे, आमच्यातला कोण देणार नाही, पण ऋषभ सारखा माणूस नेईल बिया.
नाही तर चोरीला चोरी डबल चोरी व्हायची. हे आहे ना बुवा, त्यांचा मान आहे.
भले बुवा आपापलं खा आपापलं आपापलं खा बुवा सगळं आपापलं.
फडकला आता आमच्यात हाच आहे, गोरीवलाच आहे.
ए बुवा आपापलं खा आपापलं खा.
आता गोरीला झाला, फडकले झाला.
काय झालं माल
ए बुवा वाटे,
काय झाड दगडे बिगडे कसले आणले पिवळी बबी आहे बाद हो.
चल वाट.
अरे ह्या घे, आपापल्या खायचे.
याचा कोलसा झाला इथे.
कोलचं बिलचं होऊ दे, खाऊ दे म्हणतील त्याचा कोलचं बिलचं झालेलं.
हे आपापल्या आहेत ना.
हिशोब आता आल्यावर संध्याकाळी गेलं
हे पान घेऊन या, हे पाना घेऊन या.
हे अरे पण जो कोणाला अर्धी आणि कोणाला अख्खी दिली तर तुझ्या अंगलट येणार.
एक्स्ट्रा मध्ये नाही आम्ही.
माझ्या जेवढा हातात येईल तेवढं देणार.
तू दे आता बा, बाबांचा वाटा चालवतोय तू दे.
थांबा पहिले दारा जरासं देतो.
म्हणजे खाली आम्हाला चुरा राहिला तरी चालेल.
बाबरी पण हा हा चालेल.
थंबी सांडली. हा खा, चल खा.
वाट्यात ठेवतो.
अरे आधी देताय ना, थांब ना.
माझी सांडले.
बाबन पडकाला चिडाय बिडाय ना.
हे
चांगले.
धर
दे नाही मान धर.
एवढ्याच भेटणार सर्वांना.
काय हो काय हो काय आहे
अरे होय थांब ना, देणार आहे ना.
हे बघ खिशात भरता.
मला पण बुवा.
खाली आले मग खाली पडले, खाली पडली आई
बिया सांडतायत रे,
फोटो नाही तर काढला.
धावाडे सगळं.
बिया सांडतायत रे.
अरे पडले की संपला विषय. आपलं नाही सगळ्या नंतर देणार आहे, वाच थांबा.
हे भांडा हे भांडा बियाला.
बियात भांड नको, भावकीत भांडणार पाहिजे.
झाला सारखं कुठं
मी पिशवी घेऊन पण भांडलं होतं.
धरे हा मच्छर होते ना.
सगळ्यांना सिंगल सिंगल देस, नंतर मग डबल डबल.
अहो, काय किती त्याला.
ए लाईनीत राहा.
पहिला मी होता. काय करायचं?
नाही घा- खाली हात खाली.
हा बंटी हे काय हे काय टाकल्या.
माझी दुसरी बारी नाही झाली,
हा सगळा काय तुला सगळा
माझी दुसरी बारी नाही आली.
मग तर येतं तर मी काय करू?
बघ बघ म्हणून तिथं बी आहे त्या बघ.
झाला नाही अजून.
हा झोडा म्हणून तिथंच बी आहे.
आणि मला काय मला नाही भेटले आहेत.
व्हिडिओ करे बघ. आम्हाला डबल डबल
म्हणून मी खाल्ल्यात नाही.
मी पण नाही खाल्ल्या.
चला आपला बियाचा बीज संपलेला आहे.
बोल बोल बोल.
चला आपला बियाचा बीज संपलेला आहे आता.
हा आपला बियाचा बेत संपलेला आहे, आता आम्ही खेळायला जाणार आणि आपण व्हिडिओ इथं संपूया.
आता जायचं शाळेच्या खेळायला.
चला पुढच्या वेळेस भेटूया. म्हण म्हण म्हण.
युवा कोकण आपलं कसं.